16 जुलै 2025 रोजी नवापूर येथे ख्रिस्ती समाजाची बैठक झाली. ख्रिस्ती समाजाच्या विरोधात आमदार पाडळकर यांनी केलेल्या वक्तव्याबाबत सविस्तर चर्चा करण्यात आजची बैठक नवापूर येथे नेमणूक घेण्यात आले. बैठकीमध्ये जीवनोदय ख्रिस्ती संघटनाचे अध्यक्ष माननीय श्री dilip naik यांनी सविस्तरपणे मार्गदर्शन केले. आता ख्रिस्ती समाजाने संघटित होण्याचे गरज आहे. आदिवासी ख्रिस्ती समाजाच्या बाबतीत ज्या काही चुकीच्या बातम्या मीडियामध्ये पसरवलेल्या जात आहेत, त्याबाबतीमध्ये भारतीय संविधानाने आदिवासींना धर्म स्वतंत्रता व आरक्षण ही घटनेनुसार कोणीही राहू शकत नाही. जर कधी शासनाने घटना बाह्य निर्णय आदिवासी ख्रिस्ती समाजाचे विरोधामध्ये घेतला तर सनदीपणे आंदोलन केले जाईल, इत्यादी विषयावर सविस्तर माहिती दिली. यावेळी जीवनोदय ख्रिस्ती संघटनेचे अध्यक्ष माननीय श्री dilip naik, नवापूर तालुका अध्यक्ष श्री दिलीप गावित, सचिव R C gavit, माननीय श्री भरत गावित, उपाध्यक्ष जयंत गावित, खजिनदार श्री संजय पाडवी, उपखजिनदार reverend Raju Gavit, reverend Arvind Gavit, reverend Prabhudas Gavit, reverend Vijay Gavit, reverend Balu Gavit, reverend Daniel Shinde, reverend Bukhalya Gavit, reverend Dilip Gavit इत्यादी सर्व संस्थांचे, मंडळींचे प्रमुख व हजारो ख्रिस्ती समुदायाचे लोक उपस्थित होते. Bureau report, Navapur Today News.